नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी MIDC Koregaon येथे मित्रांनो. आणि बक्षीस स्वरूप पण खूप म्हणजे भारी आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका तुम्हाला माहिती आहेच मथुरचा भाऊ आपल्याला दिसणार आहे, कारण की चिठ्ठी पण निघाली राहुलभाई यांच्या नावाने. नक्की कोणत्या गटात ती पण आज सांगणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. आणि आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशी अपडेट भेटते की आपल्या सर्व लाडका म्हणजेच सर्जा आज सध्या घाटावरच आहे, त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. आणि मथुर ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. डायरेक्ट आता आपल्याला दिसेल 29 तारखेला एक मैदान आहे मित्रांनो, टॉपचंच मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे 5 लाखाचं मैदान आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला मथुर दिसणार आहे. तसेच आता उद्या एक चिठ्ठी तर निघाली राहुलभाईंच्या नावाने, तर नक्की कोणत्या गटात पाहणार आपला सर्जा 1001, कारण की सर्वांना उत्सुकता असते तीच सांगणार आहे. तर चला टाईम नाही घेत, आपण सांगायला सुरू करूया. नक्कीच मित्रांनो कोणत्या गटात पाहणार आहे, तर गट क्रमांक 23मध्ये आपल्याला पैठण दिसेल. तास क्रमांक 6वरती सर्जा 1001 आपल्याला पैठण दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6वरती चिठ्ठी निघाली राहुलभाईंच्या नावाने, त्यामुळे आपल्याला उद्या शक्यता आहे जास्त की सर्जा पळायची, पण निघली म्हणल्यावर सर्जा मित्रांनो 1001 पळायची शक्यता आहे. तर नक्कीच बघूया गट क्रमांक 23मध्ये सर्जा पळतोय का, पण चिठ्ठी निघाली आणि अशी अपडेट भेटते की घाटावर सर्जा आहे, त्याच्यामुळे तर नक्कीच उद्या आपल्याला पैठण दिसेल. तर दिसला तर गट क्रमांक 23मध्ये पैठण दिसेल, की मग नाहीतर नाही दिसायचा. पण मित्रांनो शक्यता आहे की उद्या आपला सर्जा पैठण दिसेल, कारण की सर्जाला कसला टॉपचा स्पीड तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो कुणाला पायरा माहीत असला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पायरा नक्की कोण आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती की आपल्याला सांगायचं होतं की सर्जा उद्या पळणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.